नमस्कार, मी manoj ingale, उद्योगमंत्र मराठी संस्थापक व अध्यक्ष. आज आपण अशा महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, त्याला म्हणायचं पेमेंट रिकव्हरी, किंवा आपण जे मार्केटमध्ये आपण माल दिला त्याच्या बदल्यामध्ये आपण जी वसुली करतो, तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, आजचा हा व्हिडिओ बनवणार आहोत. मग पैसे आपण एखाद्याकडून ज्यावेळेला आपण एखाद्याला माल देतो आणि आपल्याला आपण पैसे मागण्याची वेळ येते, तर तुमचा अनुभव तर खूप माझ्यापेक्षा काही वेगळा नसणार आहे की तुम्हाला पैसे मागण्यामध्ये त्रास होतोच आणि सर्वांना होतो, जोपर्यंत तुमच्याकडे सिस्टम सेट नाही आहे. तुमच्याकडे एक रिस्पॉन्सिबल पर्सन असला पाहिजे. जर तुम्ही इंडिव्हिज्युअली काम करताय तर तुम्ही ती रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे की ज्याच्यामध्ये तुम्ही लोकांना किंवा ग्राहकाला तुमच्या, ज्याला तुम्ही माल सप्लाय केलेला आहे, त्यांना पेमेंट मागण्याची जबाबदारी तुम्ही घेतली गेली पाहिजे. आता बऱ्याचदा काय होतं ना की मला पैसे मागायला लाज वाटते. बऱ्याचदा खूप लोकांचं असं मत आहे की सर, मला असं वाटतं मी जर का पैसे मागितले तर माझा ग्राहक मला सोडून जाईल, तो नाराज होईल, तो म्हणेल की मी पैसे सारखे सारखे मागतो. तर ज्यावेळेला तुम्ही कोणाबरोबर तरी माल सप्लाय करता तर पेमेंट टर्म ठरवून घ्यायला विसरू नका. ह्या टर्म्समध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन असल्या पाहिजे की तुमची पेमेंट सायकल किती दिवसाची असेल, तुम्ही कशा प्रकारे पेमेंट रिकव्हरी करणार आहात, तुम्ही कशा कशा प्रकारे पेमेंट घेणार आहात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये माहिती असल्या पाहिजेत. पुढची गोष्ट अशी आहे की पेमेंट मागताना बऱ्याचदा लोकांचं असं होतं की मी ह्या इन्स्टिट्यूटमध्ये मी का पेमेंट मागणार, मी त्याला रिस्पॉन्सिबल नाही आहे. बऱ्याच तुमच्यामध्ये जर काही जास्त लोकं काम करत असतील तर पैसे मागणाऱ्या व्यक्तीला त्याच्या जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज माहिती असल्या पाहिजेत. पुढची एक अशी गोष्ट आहे, ज्यावेळेला तुम्ही रिकव्हरी करला तर मी ठोक जे मुद्दे असतात तेच तुम्हाला सांगतोय की पेमेंट रिकव्हरी करताना काय काय काळजी घ्याल. तर तुम्ही एक पेमेंट टर्ममध्ये तुमची किती दिवसाची साईट आहे, तीस दिवसाची, साठ दिवसाची, नव्वद दिवसाची, सहा महिन्यांची, तर ती तुम्हाला क्लिअर दोन्ही पण बाजूंना असली पाहिजे. सोबतच ज्यावेळेला तुम्ही पैसे त्यांच्याकडून घ्याल किंवा जे काय तुमचं पेमेंट तुम्ही रिकवर कराल तर त्याच्यासाठी कोणत्या माणसाने त्यांना फोन केला पाहिजे, किती दिवसांची फ्रिक्वेन्सी असली पाहिजे, पेमेंट किती दिवसांचं बाकी आहे. बऱ्याचदा काय होतं ना की पेमेंटसाठी फोन येतात पण त्यांना हीच आयडिया नसते, तुमच्या माणसांनाच ही आयडिया नसते की आपल्या लोकांनाच ही आयडिया नसते काम करणाऱ्या की याचं दोन महिन्याचं पेमेंट बाकी, तीन महिन्यांचं बाकी की सहा महिन्यांचं बाकी. बरेचदा मंथली जर स्टेटमेंट असतील, तीस दिवसांची रिकव्हरी साईट असेल आणि मागच्या महिन्यांचं पेमेंट बाकी असेल तर ते मागायला सुद्धा लोकं विसरतात आणि मार मार्च एंडला मग तुम्हाला तो डिफरन्स जाणवायला लागतो, अरे बापरे एवढ्या पार्ट्यांचे पैसे आपले येणं बाकी आहे. तर ह्या गोष्टींवरती अत्यंत कटाक्षाने तुम्हाला नजर ठेवायची मालक म्हणून की मी पेमेंट मागताना, पेमेंट रिकव्हरी करताना किती प्र दिवसांचं पेमेंट आपल्याला मागायचं आहे, हे पेमेंट मी कोणत्या प्रकारामध्ये घेणार आहे, चेक स्वरूपात घेणार आहे, कॅश स्वरूपात घेणार आहे, ऑनलाईन घेणार आहे, यू पी आयने घेणार आहे, या सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी जो माणूस रिस्पॉन्सिबल आहे पेमेंट घेण्यासाठी त्याला माहिती असलं पाहिजे. जर तुमचा माणूस समोर पेमेंट मागण्यासाठी जात असेल किंवा पैसे कलेक्ट करण्यासाठी जात असेल तर त्याला एक सिस्टम सेट असली पाहिजे, त्याला माहिती असलं पाहिजे की पेमेंट मागताना कशा प्रकारची चर्चा व्हायला पाहिजे, त्याची बोलण्याची पद्धत कशी असली पाहिजे, मागण्याची पद्धत कशी असली पाहिजे. कारण जसा तुमचा माणूस जाऊन बोलणार आहे पेमेंटसाठी तसंच तो समोरचाही त्याला रिप्लाय देणार आहे. कोणताही गोष्ट कोणालाही आपल्याला नाराज करायचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिस्टम सेट करा, फ्रिक्वेन्सी सेट करा. जर तुम्ही कॉलिंग करणार असाल, जनरली आता आमच्या फील्डमध्ये असं असतं की समजा पेमेंटसाठी कॉलिंगला मुलं असतात किंवा मुली असतात आणि ते फ्रिक्वेन्सी सेट केलेली असते की सात दिवसानंतर प्रत्येक तुम्हाला एकतर मोबाईलवरती रिमाइंडर येईल, मेल येतील, व्हॉट्सॲपवरती रिमाइंडर येतील किंवा तुम्हाला एखादा मुलगा किंवा मुलगी त्या एजन्सीमधून किंवा त्या व्यावसायिकातून व्यवसायाच्या इथून तुम्हाला कॉल करेल. ज्यावेळेला तुम्हाला कॉल केला जातो तर कॉलमध्ये त्या व्यक्तीने, तुमच्या ग्राहकाने तुम्हाला काय रिप्लाय दिला आहे हे सुद्धा तुम्हाला लिहून ठेवायचं आहे. हे बघा, आपण ज्यावेळेला सिस्टम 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 ज्यावेळेला म्हणत असतो तर ह्या सगळ्या सिस्टम लिखित स्वरूपात असल्या पाहिजेत. जर तुमच्याकडे लिखित स्वरूपात काहीही नसेल तर त्याला सिस्टम म्हणता येणार नाही. सिस एस ओ पी आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आपण ज्याला म्हणतो, जी की आपल्याला सिस्टम डिझाईन करण्याची सगळ्यात बेसिक गोष्ट लागते, लिखित गोष्ट जी लागते, तर ती स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचं ट्रेनिंग सगळ्या लोकांना होणं खूप गरजेचं आहे. तुमच्यासाठी एवढा एवढंच आजच्यासाठी मेसेज आहे की पेमेंट मागताना लाजू नका. पेमेंट हे तुमच्या तुम्ही घेतलेल्या कष्टाचं, तुमच्या होणाऱ्या तुमचं जे काही बिझनेस आहे त्याचं फलित आहे. तुम्हाला प्रॉफिट झालं तरच तुम्ही त्याच्यातून पुढे जाऊ शकता. तर ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे, प्रयत्न करायचे आणि पेमेंट मागायला लाजायचं नाही. त्याची एक सिस्टम सेट करायची. कारण का आजपर्यंत जे काही व्यवसाय बंद झालेले आहेत हे फक्त ना फक्त पेमेंट मागण्याच्या विषयावरूनच जास्त बंद झालेत. त्यांना ग्राहक नव्हते असं नाही आहे, ग्राहक होते, पण हे ग्राहक त्यांना बऱ्याच लोकांना टोपी घातली गेली, बऱ्याच लोकांना असं झालं की ब नुसता माल घेतला गेला पण पेमेंटच दिलं नाही, कारण तर त्यांच्याकडे सिस्टम नव्हती, त्यांनी लिखित स्वरूपात काही घेतलं नव्हतं. इथून पुढे व्यवहार करताना मॅक्सिमम गोष्टी लिखित स्वरूपात घेत चला, म्हणजे तुम्हाला पेमेंट रिकव्हरीमध्ये काही इश्यू येणार नाहीत. जर तुम्हाला अजूनही काही शंका असतील पेमेंट रिकव्हरीबद्दल स्पेसिफिक तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, आपण त्याच्यावर नक्की उत्तर देऊन तुमचा प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.